प्रतापगडाच्या पायथ्याशी नव्याने झालेले इस्लामिक अतिक्रमणे ताबडतोब जमीनदोस्त करा, हिंदू एकता आंदोलनाची प्रशासनाकडे मागणी. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि सय्यद बंडा यांच्या थडग्याभोवती वन खात्याच्या जमिनीवर जे मोठ्या प्रमाणामध्ये इस्लामिक अतिक्रमण झाले होते, त्या अतिक्रमणाविरोधात शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाने 21 वर्षे लढा दिला. अफजल खान, सय्यद बंडा यांच्या थडग्याचे रूपांतर दर्ग्यामध्ये करण्यात आले. अनेक वर्षे या दर्ग्यामध्ये अफजल खानाच्या नावाने उरूस भरत होता. या उरुसामध्ये कोंबडी आणि बकऱ्यांचा बळी दिला जायचा, तसेच नवस बोलले जायचे. हे सर्व शिवप्रताप भूमी मुख्य आंदोलनाने टप्प्याटप्प्याने आंदोलन करून बंद पाडले. 10 नोव्हेंबर 2022 रोजी अफजल खानाच्या नावाने निर्माण झालेला बेकायदेशीर दर्ग्यावर 19 खोल्या, नमाज पडण्यासाठी बांधलेला बेकायदेशीर हॉल महायुती सरकारने बुलडोझरने जमीनदोस्त केला आणि बांधकामाचे सर्व साहित्य दरीमध्ये ढकलून दिले. याला 2 वर्षे पूर्ण होण्याच्या आधी तिथूनच जवळ असलेल्या 500 फूट अंतरावर नव्याने दरीत फेकून दिलेल्या पत्र्याच्या लोखंडी अँगलचा वापर करून मोठे बांधकाम करण्यात आले. हे हिंदू एकता आंदोलनाच्या शिष्टमंडळाने पाहणी केल्यावर निदर्शनास आले. भविष्यामध्ये प्रतापभूमी मुक्ती आंदोलनाने बंद पडलेला उरूस त्या नावाने बांधलेल्या जागेमध्ये भरू शकतो आणि पुन्हा अफजल खानाचे उदात्तीकरण होऊ शकते आणि कायदा तसेच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तरी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन सदर जागेचा सातबारा आणि 8 अ उतारा कोणाच्या नावाने आहे, सदर बांधकाम करताना वन विभागाची परवानगी घेतली का, तसेच सदरचे बांधकाम जमीनदोस्त करावे अशी मागणी प्रतापगड शिवप्रताप दिनाच्या दिवशी उपस्थित असलेले वाई विभागचे प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडे हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष आणि शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, हिंदू एकताचे राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, प्रदीप निकम आदी उपस्थित होते.